पोलीस आता रात्र रात्रभर जर ते पब चालत असेल तर बोललोच पाहिजे, पुणेकर म्हणून बोललो पाहिजे. आणि ज्या भागामध्ये ह्या सगळ्या गर्दी होत होत्या ते बंद झाले ना आता, तिथल्या लोक दुवा देतात ना.
पण मग बाकी गुन्हेगारीचं काय पुण्यातल्या? पुण्यात पोलिसांना हा झाला एक तुमचा पबचा मुद्दा, ड्रग्सचा मुद्दा. पुण्यात तर गुन्हेगार आम्ही बघतो रोज व्हिडिओ येतात पुण्यातल्या गुन्हेगारांचे, मग कोयता गँगचे, हे सगळे व्हिडिओ, त्याच्याबद्दल तुम्ही फार आम्ही बोलताना दिसत नाही कधी.
बघा, तुम्ही आता परत आपण जाऊ परत या 20 दिवसाच्या पहिले जाऊ. निलेश घायवळ ज्या पद्धतीने पळून गेला, पासपोर्ट केला, पासपोर्ट केल्यानंतर सरकारी कागदात छेडछाड केली, गंभीर गुन्हा आहे. आज पुणे पोलिसांना विनंती करायला होती आंतरराष्ट्रीय संस्थेला की तुम्ही ह्या पद्धतीनं आम्हाला आरोपी द्या. म्हणजे नाचक्की आमच्या पुणेकरांची, आमचं पुणे शहर आहे, पुणे शहरातल्या सिस्टीमला बी वाकावं लागतं आहे. म्हणजे हिची जबाबदारी कोणाची? ज्या कोथरूडमध्ये मी आज बोलत नाही साहेब, कोथरूडमधली गुन्हेगारी संपवा मी कित्येक वर्ष बोलतोय, ती नवीन बोलत नाही, काल परवा, ही सातत्याने बोलतोय.
तुम्ही ज्या घायवळच्या विषय काढला बाहेर पळून जाण्याचा, त्याच्या पासपोर्टला शिफारस देणारे तुमचेच गृहराज्यमंत्री होते, तुमच्याच पक्षाचे होते.
बघा, मी परत एकदा त्याच्यावर मी लगेच सांगितलं, लोक म्हणतील तुम्हाला कसं काय माहिती कायदा, तर ते मी तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये पासपोर्ट द्यायला त्यांनी पासपोर्ट दिलेला नाही साहेब, बंदुकीच्या लायसनचा काहीतरी विषय होता तो, पासपोर्टचा विषय नव्हता.
शिफारस. हो हो.
बंदुकीचं लायसन हे कुणीतरी शिफारस करावं लागतं आणि शिफारस केल्यानंतर तो जो शिफारस देणारा माणूस असतो किंवा जो अधिकारी असतो त्याचंही नाव तुम्हाला समजलं असेल की ह्या माणसाला रिव्हॉल्वरचं लायसन द्या, पण त्यांनी ऑर्डर दिली नाही साहेब, ते लायसन अदा झालं नाही. त्याच्यामध्ये कदम साहेबांनी हा एक खाली एक मुद्दा असा टाकला की तपासून द्या, म्हणजे तपासून शिफारस करा, पण ते तपासल्यानंतर त्याला देताच येत नाही. त्यांनी काय दिलं, तो लायसन अदा झालेलं नाही आणि त्यांनी जे खाली एक जे शासकीय जी ओळ असते ती ओळ टाकून दिली की याच्यात तपासून तुम्ही करा. त्यांनी असं नाही की यांना देऊन टाका असं नाही म्हणलं, आणि त्यामुळे त्याला तो अदा झालेला नाही आणि त्यांनी ती स्पष्ट शिफारस दिली नव्हती, त्यामुळे तो त्यांचा विषय राहत नाही. ज्यांनी शिफारस केली ती त्यांची चूक आहे, पण कमिशनरांचं मी मनापासून अभिनंदन करेन की या गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचा रोल एकदम व्यवस्थित बजावला आहे. म्हणजे तू नुसतं मी भांडत नाही पण कौतुक बी करतो ना.
नाही, पण मग त्याच्यात पुन्हा जो मुद्दा आला त्यांच्या शिफारसीचा, घायवळच्या, त्यालाही देणारे तुमच्याच मित्र पक्षातले नेते होते, त्यांच्यापर्यंत गोष्ट.
नाही, आता तो विषय मी सिस्टीमचा भाग सांगितला, ज्यांनी सांगितलं ते आमचे नेते रामदास कदमांनी ते खुलासा केला आहे. आता तो खुलासा मी त्यांची इतपत मोठा नाही, त्यांनी खुलासा केला तो तुमच्या सगळ्या प्रेसला सगळ्यांना कळला, त्यामुळे आता मी परत वारंवार बोलणं ते योग्य नाही.
अरे पण वारंवार काय होतं ना, जे तुमच्या धंगेकरांच्या निशाण्यावर येतात ना, आता हा योगायोग म्हणा की काय, पण तुमच्या सगळ्या निशाण्यावरती भाजपच असते धंगेकरांच्या.
ना तर बघा, तुम्हाला मी सांगू का, पुण्याच्या राजकारणाची दिशाच बदलली.
पूर्वी पुण्याचं राजकारण असं नव्हतं. पुण्याचं राजकारण सर्व पक्षी लोक हातात हात घेऊन पुणे शहराचं व्हिजन म्हणून काम करत होते. म्हणजे मी राजकारणात येऊन बी 30 वर्ष जास्त झालं, पण मी बघितली लोकं पुणे शहरामध्ये. अनेक लोकांनी या पुण्यनगरीमध्ये काम केलं. मग भाजपची बी काही लोकं होती, काही काँग्रेसची होती, काही त्या टायमाला जनता दल होतं. म्हणजे माझ्या डोळ्यासमोर मोहन धारिया साहेब होते. म्हणजे मला जसं समजतं तर थोडं थोडं मोहन धारिया होते, वसंत थोरात होते, आमच्याकडं प्रदीप राऊत होते, आमच्याकडं कलमाडी साहेब होते, आमच्याकडं जावडेकर होते, आमच्याकडं अनिल शिरोळे होते, आमच्याकडं बापट साहेब होते, तुपे साहेब, विठ्ठलराव तुपे होते. अशी मान्यवर अनेक लोक होते की त्यांनी या समाजामध्ये हातात हात घालून काम केलं. कधी दुश्मनी किंवा पैशाच्या मागे ही लोकं पळाली नाही. आता पैसा आणि सत्ता आणि टेंडर, सत्ता आणि ह्याच्यामध्ये लय गुरफटलेत. आमच्यामध्ये कोणी आलं नाही पाहिजे, सगळं आम्हीच करतो आणि आम्हीच पुण्याचे कारभार आहेत. हे आता ते सगळे ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत. त्यामुळे पुण्याच्या राजकारणाची दिशा वेगळी. पुण्यात असं राजकारणच नव्हतं. तुम्हाला सांगतो, आम्ही काँग्रेसच्या विरोधात काम केलं, मी शिवसेनेचा नगरसेवक होतो, पण आमचं एखादं काम राहिलं तर काँग्रेसचा लीडर येऊन आमचा हाताला धरून काम करत होता की बाबा हा कार्यकर्त्याला मदत झाली. पण आता कार्यकर्त्याचा वार्डापासूनच सुरुवात होती छाटायला त्याची, म्हणजे इथून सुरुवात, म्हणजे सगळी यंत्रणा हायजॅक, सगळ्या गोष्टी हायजॅक. म्हणजे हे मी सिस्टीमला बोलतो
नाही, पण माझा प्रश्न आहे की तुमच्या निशाण्यावरती भाजपचेच नेते का असतात?
नाही, भाजप नाही, सिस्टीमवर बोलतो मी, भाजपला बोलतच नाही.
बघा ना, मधल्या काळात तुम्ही दोन तुम्हाला उदाहरणं दिली. आता मुरलीधर मोहोळांचा झाला, मग तुम्हाला त्या गायवाळचा मुद्दा झाला, तिथे सारखे बरोबर. तुम्ही आता पुढचं टार्गेट ठरवलंय. तुम्ही म्हटलात की पुढचं टार्गेट काय चंद्रकांत दादा पाटील आहेत.
नाही बघा, परत एकदा सांगतो की आत्ता सत्तेत जो आहे त्या माणसाला जनता विचारावं जाणार.
पण तुम्ही विरोधी पक्षात ना, तुम्ही पण सत्तेत आहात ना, तुमचा पक्ष सत्तेत आहे धंगेकर.
नाही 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 सत्तेत असेल पण नाही नाही, माझा पक्ष सत्तेत असला तरी एक जनता म्हणून, एक पुणेकर म्हणून काही आपल्या नेत्याला बी आपण विचारलं पाहिजे ना, बाबा हे इथं काय होतं आहे, हे विचारलाच पाहिजे. तो अधिकार आहे ना पक्षामध्ये. लोकशाही इथं काय हुकुमशाही का थोडीच. आणि ज्या सिस्टीम चुकत असेल तर त्या सिस्टीमला बोलणं हे कार्यकर्त्याचं काम आहे. आणि आजही मी सांगतो की पहिला मी पुणेकर आहे आणि त्यानंतर मी कुठल्या तरी पक्षाचा कार्यकर्ता आहे. पण पुणेकर म्हणून ज्या गोष्टी पुण्याला अडचणीत येतात त्यावर बोललंच पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की पुणे शहराचं राजकारणच बदललं आहे. तो सगळा तो माहोल जो होता, विरोधकांचा मान सन्मान करत होते, सगळ्यांचा मान सन्मान होऊन तो सिस्टीम रन होत होते. आता म्हणजे सगळंच वेगळ्या पद्धतीने. आपण एका वयाचे असू, तुम्ही मागच्या काही लोकांशी चर्चा करा पुण्याचं राजकारण कसं होतं. एक कार्यकर्ता जर विरोधी पक्षातला असेल, तो अडचणीत असेल, तर ते काँग्रेसचे नेते किंवा त्या भागातले लीडर जाऊन त्याला सन्मानाने मदत करत होते. आता तो तो कसा मरल ह्याच्यावर जास्त काम चाललं आहे. म्हणजे ही पुण्याच्या राजकारणाची दिशा नव्हती.
आणि महाराष्ट्राची नव्हती, पण ती आजची परिस्थिती ती राहिली.
कोणी कोणी खराब केलं पुण्याचं राजकारण?
आता हे सगळं खराब होतं ते सिस्टीम, विकृती लोक, विकृत.
नाव सांगा, नाव करणारी कोण आहे ते विकृत लोक?
आता जे जे आता ही विकृत लोकांची यादी तुम्हाला मी देईल ना, आता आता काही आणले नाही.
आज करा ना, आज आपण चर्चा करतोय, आज तुम्ही मुलाखतीसाठी एवढे आलात पुण्याहून मुंबईला.
नाही बघा, ज्या ज्या वेळेला विकृती होती त्या त्या वेळेला मी बोलणार आहे. आता हा विषय जो आपला चालला आहे, आता जी विकृती तुम्हाला बरं, हे आता ह्याच्यामध्ये विकृतीमध्ये तुम्हाला एक एक विकृ
एक दोन तरी सांगा, तुम्हाला वाटतं जी माणसं विकृत आहेत राजकारणात. धंगेकर नाव घ्या ना, तुम्ही कशाला एवढे नाव, तुम्ही तर म्हटलं धंगेकर बिंदास माणूस आहे, धंगेकर नाव घ्यायला घाबरायला कधीपासून लागले?
नाही नाही नाही, मी घाबरतच नाही. तुमच्या माहिती करता मी आजही मी स्पष्टच बोलतो की ज्या ज्या वेळेला तुम्हाला मी परत माझं तुमच्याशी मला भेटावं लागेल, पण ह्याच्यामध्ये विकृती म्हणजे सिस्टीम सगळी हायजॅक केली ज्यांनी ज्यांनी करतायत त्याचे माझे मी बी बोलेल ना, पण ते आता हे हा स्पॉट नाही, पण त्याच्यामध्ये मला पुरावे लागतात ना साहेब.
मग घ्या की नाव, मग नाव घ्या की धंगेकरजी नाव घ्या. मग धंगेकर कसली वाट बघतायत?
मग त्यांनी पुरावे मागितले तर मी परत देऊ शकत नाही.
बरं
मी पुरावेसहित बोलतो. आता ह्याच्यापूर्वी पुरावेसहित बोलतो, आता पुरावेसहित बोलतो, पुरावा देतो.
बरं
हे बघा, सगळे पुरावे तुमच्या पुढं या. आणि माझी तुमची काय पहिली आता कायमच भेट होणार आहे, पूर्वी होती, आता आज शेवट नाही आपल्या भेटीचा.
बरं बरं. <chuckles> मग चंद्रकांत पाटलांचं काय? तुम्ही आता नवीन तुम्ही म्हटलं की चंद्रकांत पाटलांबद्दल बोलणार आहात, Chandrakant Patil स्पेसिफिकली का?
नाही, ह्याच्यामध्ये बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो की ज्या राजकारणामध्ये तुम्ही आम्ही म्हणजे तुम्हाला सांगू का, आपल्या देश राज्यामध्ये म्हणजे इथं लय मान्यवर झाले, त्यांनी अनेक राजकारण केले, म्हणजे प्रचंड म्हणजे मोठी लोकं होऊन गेली. मग कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब असतील, शरद पवार असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, ह्यांनी एक राजकारणाची दिशा दिलेली त्या काळामध्ये. तुम्हाला सांगतो की ही लोकं एकदा राजकारण केलं तर ते सगळे वैयक्तिक कौटुंबिक मित्र होते, एकमेकाकडे येणं जाणं होतं, एकमेकाचा मान सन्मान होता. ह्या सिस्टीममध्ये तुमचं घरच उद्ध्वस्त करायचं, तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं, अशा पद्धतीचं जे राजकारण चालू झालं ते पुण्यामध्ये, त्यात मी सापडलो ना. म्हणजे माझ्यावर जो अन्याय झाला, माझं हे आता वक्फचं तुम्ही काढलं आहे ना विषय, ह्याच्यामध्ये वक्फचा 0% काय आहे त्याच्यामध्ये आधार नाही, पण आपली राजकीय ताकद वापरून माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाला देशोधडी लावायचं काम हे करण्याचं काम हे आता मी सांग, तुम्ही नावच घेतलं, त्यांचं रिपीट नाव घेतो की चंद्रकांत पाटलांनी ह्या सगळ्या गोष्टी करताना हे सगळी लोकं माझ्या अंगावर सोडली.
हे कोणी केलं? चंद्रकांत पाटलांनी केलं?
मुस्लिम समाजाच्या काही लोकांना पैसे दिले, काही उमेदवार आले, ते उमेदवार येऊन तिथं उमेदवार येऊन त्यांनी तिथं सगळं वातावरण केलं, माझ्या विरोधात सोशल मीडिया वापरले, हे वापरलं. आणि ह्याच्यामध्ये मी परत एकदा सांगतो की आमचं कौटुंबिक आमच्या व्यवसायाचा भाग होता. आम्ही आयुष्यात रुपया रुपया करून आज आमच्या डोक्यावर कर्ज आहे. हे कर्ज आज बँकेचं कर्ज बंद नाही, उद्या आमची प्रॉपर्टी आहे त्या छोट्या मोठ्या ह्या घाण ठेवलेल्या आहेत. आणि तुम्ही जर वैयक्तिक हल्ला केला, आमचं चुकलं असेल तर तुम्ही आम्हाला समजून सांगा, पण ह्याच्यामध्ये कोर्टाने दोषी दिले तर आमचं हे एवढं मोठं नुकसान होणार आहे. ही नुकसान प्रचंड आहे ना, ही नुकसान प्रचंड आहे, ही चंद्रकांत पाटलांनी केली ना.
केली ना, पण तो विषय आता माझ्यावर केला अन्याय जाऊ द्या, पण माझ्याबरोबर जी चार लोक आहेत त्यांची मुलं बाळ आहेत, त्यांचा विचार माझ्यावर करा ना हल्ला.
म्हणजे धंगेकर आपले वैयक्तिक स्कोअर सेटल करण्यासाठी आरोप करताय का?
अजिबात.